केंद्र सरकार कॅप वाढवायला तयार नाही, कारण फक्त राज्यापुरता मर्यादित विषय राहणार नाही, तो इतर सगळ्या जवळपास चौदा राज्यांचा विषय त्याच्यात आतमध्ये येतो.
आ केंद्र राईट, मग केंद्र वाढायला तयार नाही. मारता का मराठ्याला? म्हणा फाशीवर देता का? लय नेत्याला बोलायला लागलं. मराठ्यांनी शहाणे व्हा. नेत्याला बोललं म्हणून यायला लागलं तर ओबीसी आरक्षणात घ्यायला लावायला काय आरडायला अडचण आहे आता या आमदाराला मंदिराला? आरड ना तो आहे नेत्याकडे जाऊन, इकडं काय थाय थायट करतो? जाय ना तिकडं आता, होऊ द्या ना केंद्रातल्या सगळ्या राज्यातल्या लोकांचं चांगलं होऊ द्या, वाढवा कॅप. इथले दोन अडीचशे घेतील महाराष्ट्रातले, बाकीच्या राज्यातले सगळे लोक घेतील. होऊ द्या ना पंधरा सोळा राज्याचं कल्याण, तिथं कसं दुखत. आणि आमच्या नेत्याला बोलल्या, तो नेत्याला बोलतो जाती चांगलं व्हायला लागलं पोराचं पिढ्याना पारचं, ते बघ ना आधी. मी काय जाणून बुजून बोलत नाही. सहा महिने झालं मला येड्यात काढायला लागले, तर माझ्या जातीला येड्यात काढायला लागले. तुला मंत्री करते नाही, एखादा पद देते, तुला आमदार करते, तू होशील एका दिवसात मोठा. मग जात लागली ना, वय वाट लागली त्यांची, इकडे झालं वाटोळं पुरं काडी लागली त्या पोरांची. त्यांचं जीवन कसं जगत येते माहिती आहे का तुम्हाला? उलशिक नेत्याला बोललो तर काय बोलायला लागला, फडा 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 फडा. बोल ना आता तिकडं, मागा सिद्ध जात झाली, ओबीसी आरक्षणात दहा टक्के घ्या. बघ मराठी बी तो ऐकतेत का नाहीत. माझे साहेब मराठीत लांब जात नसतेत, मराठ्यासाठी लढतोय. तुम्ही मराठ्यांना बर्बाद करून टाकलंय, लक्षात असू द्या. हो, ओबीसी आरक्षणापासून हटतच नाही.
पाटील, दोन दिवसांपासून तुम्ही सरकारपेक्षा जास्त मराठा आमदारांवर जास्त राग तुमचा संताप व्यक्त.
हा, कारण बी तसंच. मी काय वाईट केलं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे होतील, त्याचं राजकारणाचे होणार नाहीत का? हा, सगळ्यात आधी फायदा हे उचलते ते साहेब. हे जरी आज फडफड करीत असले ना, सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलते सगळ्यात आधी. आम्हाला माहीत बी नाही व्हायचं, कारण सगळ्या योजनाची यादी यांजवळ इतकी लांब घरातच चिटकिलेली. हा, सगळ्या योजना मराठ्याच्या आधी एक खाते. हा, खोटं बोलत नाहीये. सगळ्यात आधी लाभ हे उचलते. सगळा सगळा म्हणतो तुम्हाला, सामाजिक कोणता कोणता असेल ते राजकीय आमका तमका सगळा सगळ्यात आधी उचलते. अरे थोडी तर भान ठेवा, जातीचं कल्याण होईल. बोललो तुमच्या पक्षाला, बोललो तुमच्या नेत्याला, बोललो तुमचे जात तुम्हाला मोठं करतील, पण इकडं मतदान देऊन तिच्याकडून बी बोला ना, करा ना म्हणा सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराचं. हेच मराठी बघतेत. महाजन साहेब मराठी शांत नाही झाले. बघायचेत का तुम्हाला शांत झालेत का नाही झालेत? मराठी ऐकतेत तुम्ही काय काय करायला लागला? एस I T इकडं आणली, मी शेतकऱ्याच पोरगण माझ्याकडे काय आहे माझ्याजवळ? आणि कोणाचा पाठिंबा आहे? तुम्हाला चौकस झाल्यावर कळत कोणाचा पाठिंबा आहे, कोण कोण जातात मग मध्ये माझ्या संगच.